मी वयाच्या तेवीस वर्षाचा असतानाच माझ्या घरच्यांनी माझं लग्न ठरवलं. खरं सांगायचं तर माझ्या मनात अजून लग्नाचे विचारही आले नव्हते. माझ्या कॉलेजचं शिक्षण नुकतंच संपलं होतं आणि मी पुढे काय करायचं, कसं करायचं याबद्दल विचार करीत होतो. माझे वडील मोठे व्यावसायिक होते. त्यांना भरपूर इन्कम मिळत असल्याने घरात पैशाची काहीही कमी नव्हती. तरीही मी काही काम करत नव्हतो, स्वतःच्या पायावर उभा नव्हतो, म्हणून मला वाटत होतं की आत्ताच लग्न करणं म्हणजे अगदी चुकीचं पाऊल आहे. पण माझी आई मात्र वेगळंच सांगत होती, बाळा, तू आमचा एकुलता एक आहेस. तुझ्या वडिलांचं स्वप्न आहे की त्यांच्या डोळ्यांनी तुझं लग्न पाहावं. आम्हाला आता फक्त एवढीच इच्छा आहे. बाकी आयुष्यभराचं सुख दुःख तू स्वतः पाहशील. आईच्या शब्दांमध्ये एवढं प्रेम आणि आग्रह होता की माझ्याकडे नकार द्यायचं कारण उरलं नाही. माझ्या वडिलांचा स्वभाव खूपच रागीट होता, त्यामुळे त्यांच्यासमोर मी कधीच तोंड उघडायचो नाही. ते जे ठरवतील तेच घरात अंतिम मानलं जायचं. आणि शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं. माझं लग्न ठरलं. लग्नाच्या दिवशी मी जेव्हा माझ्या होणाऱ्या पत्नीला पाहिलं तेव्हा मन थोडं हलकं झालं. ती दिसायला खूपच सुंदर होती, गोरीपान, नाजूक, लांबसडक केसांची, डोळ्यांत निरागस चमक असलेली. तिच्या चेहऱ्यावरचं हसू पाहिल्यावर कोणालाही तिच्यावर भाळल्याशिवाय राहता आलं नसतं. पण लग्नानंतर मात्र मला एक विचित्र गोष्ट जाणवली. दररोज सकाळी ती जेव्हा उठायची तेव्हा तिला नीट चालता यायचं नाही. ती वाकून थोडी लंगडत चालत असायची. दिवस चढत गेला की ती पुन्हा अगदी सामान्यपणे चालायची, घरात कामं करायची. पण सकाळचा तो काही वेळ मला खूप खटकायचा. त्याहून मोठं दुःख म्हणजे माझी बायको रोज झोपायला माझ्या आईच्या खोलीतच असायची. आई म्हणायची, अजून ती लहान आहे, तिला माझ्याजवळ झोपू दे. म्हणून माझ्या लग्नानंतरही मी माझ्या पत्नीच्या जवळ झोपू शकत नव्हतो. मी आईला कितीतरी वेळा सांगितलं, आई, मला असं नको वाटत. ती माझी पत्नी आहे, तिच्यासोबत राहायला मला हक्क आहे. पण आई हट्टाचीच. ती म्हणायची, तुझं सगळं आयुष्य पुढे आहे रे बाळा. आत्ता ती अजून खूप नाजूक आहे. थोडे दिवस जाऊ दे, मग बघू. हे ऐकून माझं मन कोसळून जायचं. लग्नाला होकार देताना मी आधीच किती वेळा आईला सांगितलं होतं की मला एवढ्या लहान मुलीशी लग्न करायचं नाही. मला माझ्या समजुतीची, माझ्या बरोबरीची जीवनसाथी हवी होती. पण आईच्या हट्टापायी मला सगळं मान्य करावं लागलं. माझं नाव आकाश. साधा मुलगा, अजून काहीच करिअर ठरवलेलं नाही, भविष्यात काय करायचं तेही निश्चित नाही. पण एवढ्या छोट्या वयात लग्नाचं ओझं माझ्यावर येईल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की मुलाचं संसाररूपी झाड फुलावं, त्यांना नातवंड मिळावीत आणि कुटुंब सुखाने वाढावं. माझी आईही हाच विचार करून मला लग्नासाठी सतत भाग पाडत होती. मी मात्र तिला वारंवार सांगायचो, आई, मला अजून लग्न नको.
कमीत कमी माझ्या वयाची किंवा माझ्या बरोबरीची मुलगी असावी. एवढी लहान मुलगी माझ्यासाठी बायको म्हणून योग्य नाही. पण आईचं वेगळंच मत होतं. ती म्हणायची, बाळा, सौंदर्य आणि नशीब महत्वाचं असतं. बाकी हळूहळू सगळं शिकता येतं. सानवी खूपच निरागस आहे, घर सांभाळायला शिकेल. तुझं आयुष्य सुखाने जाईल. मी काही बोलण्याआधीच आईने सुपारी फोडली. बोलणी पक्की झाली आणि लग्नाची तारीख ठरली. लग्नाच्या दिवशी मी सानवीला पहिल्यांदा नीट पाहिलं. खरं सांगायचं तर ती दिसायला परीसारखी सुंदर होती. गोरीपान, मऊसूत त्वचा, लांबसडक केस, मोठे डोळे, पाहताक्षणी मन भुलावं अशी. पण तिचं वय पाहून मनात एक अपराधीपणाची भावना दाटली. लग्न झालं, पण माझ्या मनात मात्र अनेक प्रश्न घोंगावत होते. सानवी अजून लहान मुलीप्रमाणेच वागायची, अंगणात झोका खेळायला बसायची, घरातल्या बायका ज्या बोलत त्या मन लावून ऐकायची. मला तिच्या निरागसतेवर प्रेम तर होत होतं, पण नवरा बायकोचं नातं अजून दूरच वाटत होतं. रात्री मात्र एक विचित्र गोष्ट घडायची. दररोज संध्याकाळ होताच माझी आई सानवीला माझ्या खोलीतून घेऊन जायची. तिला माझ्याजवळच झोपू दे, ती अजून लहान आहे, असं ती नेहमी म्हणायची. मला हे पटत नव्हतं, पण आईला विरोध करायची हिंमतही नव्हती. काही दिवस असंच चाललं. मग एक सकाळ अशी आली की मी थबकलो. साडेसहा वाजता मी डोळे चोळत उठलो, तेव्हा मला दिसलं कोणीतरी खोलीतून हळूहळू चालत बाहेर जात आहे. शरीर थोडं वाकलेलं, चालण्यात लंगडे. मी नीट पाहिलं तर ती सानवी होती. मी दचकलो. सानवी अशी का चालते आहे? मनात शंभर प्रश्न उभे राहिले. मी तिला हाक मारणार तोच आई मागून आली. आकाश, उठ रे, अंथरूण काढ, उशीर होतोय, असं ती म्हणाली. मी पटकन गप बसलो. मला वाटलं कदाचित सानवीला बाथरूमला जायचं असेल. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तसंच घडलं. आता मात्र माझं लक्ष रोज सकाळी याकडे लागलं. सानवी नेहमी पहाटे अशीच वाकत, लंगडत चालायची. तिचे पाय थरथरत असत, जणू काही तिला खूप वेदना होत आहेत. हे सगळं माझ्या डोळ्यांसमोर घडत होतं. माझ्या मनात मात्र एकच विचार सतत घोळत होता, आई रोज तिला माझ्याजवळून का घेऊन जाते? सानवीची अशी अवस्था नेहमी सकाळीच का होते? पण मी आईला सरळ विचारण्याची हिंमत करू शकत नव्हतो. लाज, भीती आणि मनातल्या शंकेमुळे मी गप्पच राहायचो. एक दिवस मी धाडस करून सानवीला विचारलं, सानवी, तू अशी रोज सकाळी वाकून लंगडत का चालतेस? तुला काय होतंय? पण ती काहीच उत्तर दिलं नाही. फक्त डोळे खाली घालून गप्प बसली. जणू काही तिला बोलायचं आहे, पण आईने रोखलंय. तिच्या शांततेने माझं मन अधिकच अस्वस्थ झालं. घरात मी काही कामधंदा करत नव्हतो, म्हणून आई मला वारंवार शेतात जायला सांगायची. आमच्या शेतामध्ये भाजीपाला लावलेला होता. एकदा दिवसभर लाईट नव्हता, म्हणून आई म्हणाली, आकाश, रात्री पाणी घाल.
रात्री लाईट फुल असते. मी तिचं ऐकलं. रात्रभर शेतात पाणी देत बसलो आणि सकाळीच घरी परतलो. पण घरी येताच माझे पाय थबकले. सानवीची अवस्था भयंकर होती. तिचं चालणं आधीपेक्षा जास्त बिघडलं होतं. चेहऱ्यावर वेदना दिसत होत्या, डोळ्यांत पाणी दाटलं होतं. मी आईला म्हणालो, आई, आपण सानवीला दवाखान्यात घेऊन जाऊया. हे असं किती दिवस चालणार? आई मात्र संतापली. तुला यात नाक खुपसायचं कारण नाही. मी तिच्यावर उपचार करते आहे. तुला जेवढं सांगितलं जातं तेवढं कर. आईच्या कठोर शब्दांनी मी गप्प बसलो. वडिलांशी बोलण्याचा प्रश्नच नव्हता. त्यांचा स्वभाव इतका रागीट की घरात कुणीही त्यांच्यासमोर काही बोलत नसे. शिवाय ते दिवसभर राजकारणात व्यस्त असायचे. घरात काय चाललंय याकडे त्यांचं लक्षच नसायचं. दररोज सानवीला अशीच त्रासलेली बघून माझं मन तुटत होतं. तिचं ते सकाळचं वाकणं, पाय थरथरणं, चेहऱ्यावरच्या वेदना हे मी सहन करू शकत नव्हतो. शेवटी एक दिवस आई घरात नव्हती. मी लगेच सानवीला म्हणालो, चल थोडं बाहेर फेरफटका मारायला जाऊ. तिला खरं कारण सांगितलं नाही, कारण आईने आधीच तिला बजावून ठेवलं होतं, आकाशसोबत कुठेही बाहेर जायचं नाही, विशेष करून दवाखान्यात नाही. मी सानवीला हातात धरून हळूहळू गावाच्या रस्त्याने नेलं. ती थोडी नाराज होती, पण माझ्या आग्रहाला नकार देऊ शकली नाही. असंच फिरत फिरत मी थेट एका दवाखान्याच्या दाराशी आलो आणि तिला आत खेचलं. आकाश, तू मला फसवलंस, मला यायचं नव्हतं, सानवी संतापली. मी तिच्या डोळ्यांत बघून म्हणालो, तुझी अशी अवस्था रोज पाहून मी स्वस्थ बसू शकत नाही. मला सत्य जाणून घ्यायचं आहे. डॉक्टरांनी तपासणी केली. मग त्यांनी गंभीर नजरेने माझ्याकडे पाहिलं. तुम्ही काय केलंय माहिती आहे? तुमची बायको अजून खूप लहान आहे. तिच्या वयाला आणि शरीराला अजून सहनशीलता नाही. आणि तरी तिची अशी अवस्था झाली आहे की पुढे जर काळजी घेतली नाही तर तिचा जीव धोक्यात येऊ शकतो. हे ऐकून माझं हृदय धडधडू लागलं. डॉक्टर, तुम्ही नक्की काय म्हणत आहात? मला समजत नाही, मी घाबरत विचारलं. डॉक्टरांनी मला रागावून सांगितलं, तुम्ही स्वतःला आवरा, नाहीतर ही मुलगी काही वर्षांत जगणार नाही. डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली, पण माझ्या मनात मात्र शंभर प्रश्न उभे राहिले. मी तर कधी सानवीला स्पर्शही केलेला नाही, मग तिची अशी अवस्था कशी झाली? मी घरी परतताना सतत याच विचारात होतो, आईने मला काहीतरी मोठं रहस्य दडवून ठेवलं होतं का? डॉक्टरांनी मला जे काही सांगितलं होतं ते अजूनही माझ्या कानात घुमत होतं. जर काळजी घेतली नाही तर तुमची बायको जगणार नाही. मी मनाशी विचार करू लागलो, मी सानवीसोबत तर कधीच वाईट वागलो नाही.
मग तिची अशी अवस्था कशी झाली? सानवीला विचारलं, पण ती काहीच बोलली नाही. जणू तिच्या ओठांना कुलूपच लागलं होतं. घरात परत आलो तेव्हा आई बाहेरून आली होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र गंभीरता होती, पण तिच्याशी बोलायची हिंमत मला होत नव्हती. काही दिवस असेच मी विचारात हरवून घालवले. पण सानवीची तब्येत हळूहळू खालावत चालली होती. तिच्या डोळ्यांत नेहमीच पाणी दाटलेलं दिसायचं, पण ती कुणालाही रडताना दिसू देत नव्हती. आईच्या चेहऱ्यावर मात्र काहीतरी गंभीर चिंता असल्याचं स्पष्ट जाणवत होतं. त्या रात्री मला झोपच आली नाही. मी मनाशी ठरवलं, आता आईच्या खोलीत काय चालतंय ते पाहिलंच पाहिजे. आईच्या खोलीला खिडकी नव्हती, म्हणून बाहेरून पाहणं शक्य नव्हतं. मी माझ्या खोलीतूनच जागा राहून लक्ष ठेवायला लागलो. मग रात्री जवळजवळ दीड वाजता आई हळूच बाहेर आली. तिने घराचा मेन दरवाजा उघडला. दारातून एक माणूस आत आला. अंगावर फक्त धोतर, गळ्यात माळामाळा, हातात नारळ ज्यावर शेंदर लावलेलं. त्याचा चेहरा भेसूर वाटत होता. तो सरळ आईच्या खोलीत गेला. आई मात्र बाहेरच थांबली. तो अनोळखी माणूस तब्बल सकाळी पाचपर्यंत आतच होता. मी थरथरत सगळं पाहत होतो. सकाळी तो तसाच निघून गेला. आता मी पूर्णपणे हादरलो होतो. हे नक्की काय चाललंय? सकाळी आईला विचारायचं ठरवलं, पण पुन्हा धाडस होत नव्हतं. शेवटी ठरवलं, सानवीलाच विचारायचं. मी सानवीला बाहेर फिरायला घेऊन गेलो. हळूवारपणे, प्रेमाने तिच्या हातावर हात ठेवून मी सगळं सांगितलं जे मी रात्री पाहिलं होतं. हे ऐकताच सानवीच्या चेहऱ्यावरच रक्तच उतरलं. ती गप्प बसली. मी संतापलो. तिचं मौन सहन झालं नाही. रागाच्या भरात मी तिच्या दोन तीन कानाखाली दिल्या. माझं ते रुद्ररूप पाहून सानवी रडू लागली. मी तिला मिठीत घेतलं, शांत केलं आणि प्रेमाने विचारलं, सानवी, मला सत्य सांग, अन्यथा मी स्वतःचं काहीतरी करून बसेन. सानवी थरथरत बोलू लागली, तो माणूस जो रात्री येतो तो मला जबरदस्ती करतो, माझे कपडे उतरवायला लावतो, माझ्यावर घाणेरडं कृत्य करतो, मला खूप रडवतो. कित्येक वेळा मी सासूबाईंना सांगायचा प्रयत्न केला, पण त्यांनी कधी विश्वास ठेवला नाही. उलट मला धमकावलं की गप्प बस, नाहीतर परिणाम वाईट होतील. सानवीच्या डोळ्यांतून आसवे गळत होती. तिचा आवाज थरथरत होता. मी फार कमजोर झाले आकाश, मला जगायचंय, पण हे सहन होत नाही. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी सानवीकडे बघत होतो आणि माझ्या मनात फक्त एकच विचार घोंगावत होता, कुंपणच शेत खात असेल तर कोणावर विश्वास ठेवायचा? माझ्या अंगात संतापाचा ज्वालामुखी पेटला. आईचं हे रूप मी कधीच पाहिलं नव्हतं. तिनं आपल्या सुनेबरोबर असं घाणेरडं कृत्य केलं होतं. माझा श्वास जोराने चालू लागला. मी लगेच सानवीला घेऊन वडिलांकडे गेलो आणि सगळं त्यांना सांगितलं. हे ऐकून वडिलांचा चेहरा लालबुंद झाला. ते क्षणात उठले आणि घराकडे धाव घेतली. घरात पाऊल टाकताच माझे वडील संतापलेले वादळ झाले.
त्यांनी आईच्या कानाखाली जोरदार थापट दिली. आई थरथरत रडू लागली, पण वडिलांचा राग थांबला नाही. हा काय प्रकार आहे? इतके दिवस तू आमच्या सुनेवर हे घाणेरडे अत्याचार होऊ the less? वडिलांचा आवाज संपूर्ण घरात घुमला. आई रडत रडत बोलू लागली, माझी चूक झाली. एक वर्षांपूर्वी मला एक बाबा भेटले होते. त्यांनी सांगितलं होतं की तुझ्या मुलाचं लग्न एका निरागस लहान मुलीशी कर. तिच्या पवित्रतेवरून विधी होतील आणि त्या विधींमुळे घरात भरभराट होईल, धनवर्षाव होईल. मी त्यांच्यावर आंधळा विश्वास ठेवला, म्हणूनच मी आकाशचं लग्न लवकर लावलं. मला वाटलं होतं आपण श्रीमंत होऊ. बाबा जसं सांगत होते तसंच मी करत गेले. आई माझ्या वडिलांसमोर हात जोडून उभी होती. तिच्या डोळ्यांत अपराधीपणा होता, पण सत्य मात्र याहूनही भयानक होतं. त्या बाबाने कोणतेही मंत्रतंत्र केले नव्हते, तो तर माझ्या बायकोच्या इज्जतीशी खेळ करत होता. आईला वाटत होतं की तो विधी करत आहे, म्हणून ती रूमच्या बाहेर थांबत असे. पण आत मात्र एका निरागस मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होत होतं. आईच्या अंधश्रद्धेमुळे आणि पैशाच्या हव्यासामुळे घरचीच इज्जत मातीमोल झाली होती. सानवीसारख्या लहानग्या जीवाचे हाल झाले होते. मी हादरून गेलो होतो. मनात प्रचंड संताप उसळला. कुंपणच शेत खात असेल तर शेत वाचवायचं कसं? वडिलांनी लगेच पोलिसांना कळवलं. त्या बाबाला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या कृत्याचं सत्य बाहेर आलं. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवल्यामुळे कित्येक लोक लुटले जातात, बळी पडतात. माझ्या स्वतःच्या आईनेही त्या फसवणुकीत भाग घेतला होता. मी आईला माफ करू शकलो नाही. तिच्यामुळे माझं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त झालं होतं. पण याची शिक्षा मी सानवीला कधीच देऊ इच्छित नव्हतो. मी सानवीला जवळ घेतलं, तिचे अश्रू पुसले आणि तिचा हात घट धरला. तिला सांगितलं, आता आपण दोघं वेगळं घर बांधू. मी तुला तुझं खरं सुख देईन. जेवढा अन्याय तुझ्यावर झाला आहे त्याची भरपाई मी तुला प्रेमाने करेन. सानवीचे डोळे ओले झाले, पण तिच्या चेहऱ्यावर हलकीशी आशेची झलक होती. वडिलांनीही माझा पूर्ण पाठिंबा दिला. मी त्या घरातून कायमचा बाहेर पडलो, आईला मागे टाकलं, कारण आता माझ्यासाठी सानवीचं आयुष्य सर्वात महत्त्वाचं होतं.